नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच चालू महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने कांद्यांची ग्रोथ वाढ चांगल्या पद्धतीमध्ये आहे. निश्चितच मावा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जाणवतोय, करप्याचा प्रादुर्भाव जाणवतोय, पण आपल्याला महत्त्वाचं काम असेल की जे खाली कांद्याची साईज झाली पाहिजे, कलर आला पाहिजे, पत्ती वाढली पाहिजे, वजन चकाकी आली पाहिजे, तर काय करणं गरजेचं आहे? तर या ठिकाणी पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. या ठिकाणी आपलं जे शेतपीक असेल तर या शेतपिकाला पाट पाणी असेल किंवा ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर या ठिकाणी न्यूट्रिशन जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जात असताना या ठिकाणी सुरुवातीच्या शेवटच्या अवस्थेमध्ये साधारणपणे आपलं जे कांदा पीक आहे हे साधारणपणे साडेतीन चार महिन्याचं आहे, स्टॉकचा कांदे आहेत, कलर वाढला पाहिजे, वजन वाढलं पाहिजे. तर या ठिकाणी शेवटला देत असताना या ठिकाणी पाण्यामधनं या ठिकाणी आपल्याला पोटॅशियम सोनाइड एकरी दहा ते बारा किलो या पद्धतीमध्ये द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी देत असताना आपण या ठिकाणी बोरॉन साधारणपणे पाट पाणी असेल तर एक किलो, ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर पाचशे ग्राम या पद्धतीमध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर समजा एखादं लास्ट पाणी आपण दिलं असेल किंवा द्यायचं असेल तर निश्चितच या ठिकाणी आपण जे स्टॉकचे कांदे ठेवतोय जेणेकरून आपल्याला वर्षभर कांदे राहिले पाहिजे, बुरशी आली नाही पाहिजे, कुठं कांदे सड झाली नाही पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकमध्ये बावीस टीन असेल किंवा सल्फर असेल हे आपल्याला या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे. साधारणपणे बावीस टीन एक किलो पाटपाणी माध्यमातून असेल, सल्फर असेल तर एकरी पाच किलो या पद्धतीमध्ये द्या. त्याच्याबरोबर सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपण बोरॉन साधारणपणे एक किलो या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आपण शेवटची लास्टची फवारणी करणार आहोत, त्याच्याबरोबर सुद्धा आपण या ठिकाणी झिरो झिरो पन्नास दहा पंपांसाठी एक किलो आणि बोरॉन साधारणपणे अडीचशे ग्राम या ठिकाणी स्प्रेच्या फवारणीच्या माध्यमातून फवारणार आहोत की जेणेकरून आपल्याला कांद्याची पत्ती, वजन, चकाकी चांगल्या वाढली पाहिजे. त्यासाठी हा महत्त्वाचा पर्याय. निश्चितच ही महत्त्वाची फवारणी आहे, निश्चितच करून घ्या जेणेकरून चांगल्या पद्धतीने फरक पडेल. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.